एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. धरेवरी अवघ्या फिरलो, धरेवरी अवघ्या फिरलो, निळ्या अंतराळी शिरलो, निळ्या अंतराळी शिरलो. कधी उन्हामध्ये न्हालो, कधी चांदण्यात, कधी चांदण्यात. एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. वने माळ राणी राई, ठाई ठाई केले स्नेही. वने माळ राणी राई, ठाई ठाई केले स्नेही. तुझ्या विना नव्हते कोणी, तुझ्या विना नव्हते कोणी. हात अंतरात, हात अंतरात. एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. मुका बावरा मी भोळा, पडे का तुझिया डोळा. मलिनपणे कैसा येऊ, मलिनपणे कैसा येऊ तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात.
एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
एक अत्यंत हृदयस्पर्शी गीत. परमेश्वराची देणगी काय असते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे गीत जे आत्ता देवदत्तजींनी सादर केलंय. मंदिरात परमेश्वरासमोर उभं राहून नतमस्तक होऊन डोळे मिटून जेव्हा आपल्यासमोर एक दृश्य येतं किंवा एक विचार येतो तो हाच की शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात. आणि अतिशय श्रवणीय सुंदर असं हे गीत. गाण्याचे कौतुक शब्दात करणे हे केवळ अशक्यच आणि कोणत्याही वेळेला ऐकलं तरी अनेकदा ते ऐकावंसं वाटणारं असं हे आपलं गीत. शब्द, चाल, सूर सगळं काही अलौकिकच. आणि जीवन जे आहे, आता आपण आपल्या पुढच्या गीताकडे वळतोय की जीवन हे आपल्याला कायम अनपेक्षित मार्गावर घेऊन जात असतं, जिथे अनेक अशी वळणं असतात ज्याचा आपण कधी विचार देखील केलेला नसतो. खरं तर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जीवन हे माणसाने माणसाला दिलेलंच एक वरदान, ज्यात सुख आहे, दुःख आहे, विरह, अबोला अशी अनेक गोष्टी ज्यात आहेत. आणि या सर्वातून जाताना मातीचे सोने ज्याला करता येते त्याला टाक्याचे घाव सहन करण्याची शक्ती प्राप्त होते असं म्हणलं गेलं. कारण शेवटी जीवन, जीवन म्हणजे आयुष्य, जगला तो जिंकला. जीवन म्हणजे आयुष्य, जगला तो जिंकला, ऊन वारा पाऊस गारा वादळाशी जो झुंजला. आयुष्याचे स्वप्न सारे मेहनतीने साकारणारे, त्यालाच कळते जीवन बारे अर्थपूर्ण आहे सारे. हे एक आयुष्याचं सार. आणि अशातच एखादी प्रिय व्यक्ती जेव्हा आपल्यापासून दूर होते, दुरावते किंवा आपल्याशी बोलणं बंद करते, त्यावेळी होणारी वेदना, त्रास, जी तडफड आहे ती काय आहे ते आपण आता ह्या आपल्या पुढील गीतामधून ऐकणार आहोत. पहाटे तुझी साद कानी पडावी, असा भास का रोज होतो मनी, दिसे स्वप्न राती तुझ्या सोबतीचे, जणू चंद्र तू मी तुझी चांदणी. तुझी प्रीत वेडी छळे ह्या मनाला, कसा सांग देऊ पुरावा तुला, किती सोसला मी तुझा हा दुरावा, कसा सोसला हे कळेना मला.
असं हे वर्णन केलं गेलं आहे दुराव्याबद्दल. आणि असंच आपण आपलं हे पुढील गीत ऐकणार आहोत, ज्यात वर्णिलं गेलं आहे की व्यक्ती, आपली प्रिय व्यक्ती जेव्हा दूर जाते त्यातून होणाऱ्या वेदना कशा असतात ते गदिमांनी त्यांच्या गीतातून उतरवले. गदिमांचं हे गीत ज्याला गायलंय आशा भोसले यांनी, संगीतकार सुधीर फडके यांचं हे गीत आपण ऐकूया गौरीच्या आवाजात.